शिक्षण या ठिकाणी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आदरणीय नारायणबाबा पाटील यांच्या या ठिकाणी साहेबांच्या हस्ते पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. करमाळा तालुक्याच्या जनतेच्या आणि करमाळा तालुक्याच्या विकासाच्या संदर्भात अतिशय चांगला हा निर्णय या ठिकाणी आज नारायणबाबा पाटील घेत आहेत. त्यांच्या निमित्तानं करमाळा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाची ताकद त्या ठिकाणी वाढणार आहे. हे तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे. या ठिकाणी साहेब स्टेजवर येत आहेत, आदरणीय विजय त्यांच्याबरोबर या ठिकाणी स्टेजवर येत आहेत. मला या ठिकाणी एवढंच आवर्जून सांगायचं आहे की आपण करमाळा तालुका बऱ्याचशा विरोधकांना आतापर्यंत वाटत होतं आम्ही फुटके फुटके कार्यकर्ते या ठिकाणी पक्षाचं काम करत होतो, परंतु आज या ठिकाणी पूर्ण करमाळा तालुका नव्हे तर सोलापूर जिल्हा हा महाविकास आघाडीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील आपले उमेदवार आहेत. येणाऱ्या 7 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस हे आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील साहेबांचं चिन्ह आहे. आपण सर्वजण तन मन धनाने त्या ठिकाणी काम करताल अशी मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने अपेक्षा व्यक्त करतो. मला या ठिकाणी करमाळा तालुकावासियांना एवढंच सांगायचंय, आदरणीय रोहितदादा पवार, मला या ठिकाणी प्रथमतः आपण साहेब स्टेजवर आले, सगळ्यांनी जोरदार टाळ्यांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. शरदचंद्रजी पवार साहेब तुम आगे बढ़ो. आवाज जरा मोठी द्यायला पाहिजे दादा. या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, परंतु आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना एक विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये आदरणीय रोहितदादा पवार सारखा एक युवा नेता या भागाला आणि या परिसराला मिळाला आहे. साहेबांना मला आवर्जून सांगायचंय की जसा कर्जत जामखेडचा विकास रोहितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतोय, त्याचं थोडं वादळ या करमाळा तालुक्याला लागलेलं आहे. मला सांगा मित्रांनो, या ठिकाणी जर रोहितदादांचा बारामती ॲग्रो आणि हाळगाव कारखाना नसता तर आज आपल्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती झाली असती? आज या ठिकाणी फक्त रोहितदादा मुळे आपल्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी जीवदान मिळालंय. जर हाळगाव कारखाना आणि बारामती ॲग्रो नसता तर आपल्या तालुक्यातला ऊस बांधावर टाकावा लागला असता. म्हणून या ठिकाणी मी साहेबांना विनंती करतो की भविष्याच्या काळामध्ये आदरणीय रोहितदादांना या भागामध्ये थोडस लक्ष देण्यास त्यांनी सांगावं अशी मी त्यांना विनंती करतो. आपण ते पाठीमागे कोण उभं राहिले त्यांना विनंती करतो की आपण पुढे येऊन या ठिकाणी बसून घ्यावं. तुम्हाला माहिती आहे, साहेबांचे विचार आपण ऐकण्यासाठी या ठिकाणी सगळ्या समोरील बटन दाबून भरगच्च मताने या ठिकाणी आपण निवडून द्यायचे की भविष्यामध्ये माढा तालुक्यामध्ये कुणाचा उभा राहायचा तरफ सुद्धा झाली नाही पाहिजे, अशा लीड करमाळा तालुक्यातून आपण देऊ असं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
हॅलो, या देशाचे नेते तुम्हाला
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे छत्रपती. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या दारात जावे आणि तिचे दारातले उंबरे लक्ष्मीने पुजावे अशी संकल्पना घेऊन ज्या दोन दाम्पत्यांनी आपलं आयुष्य वेचलं ते सन्माननीय महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, जिने आपल्या एका हातावर महादेवाची पिंड आणि एका हातात तलवारीचं पात धरून ह्या धर्माचं रक्षण केलं आणि महाराष्ट्राच्या नव्हे तर भारत भूमीच्या मंदिर शाबूत ठेवण्याचं काम केलं ते अहिल्याबाई होळकर. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या महाराष्ट्राचे खरे लोहपुरुष सन्माननीय पवार साहेब, या राज्याचं आणि सहकार महर्षींचं रक्त, ज्या सहकार महर्षींनी या महाराष्ट्रामध्ये सहकाराची मूर्तमेढ लावली आणि ती अकलूजची पंढरी, सहकाराची पंढरी, तुमच्या माझ्या साक्षीनं आज लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्र तुम्ही विसरू लागला आहात, माणुसकी धर्म विसरू लागला. ज्यांनी स्वराज्याची संकल्पना, ज्या छत्रपतींनी, माझ्या छत्रपतीचं रक्त आहे माझ्या अंगामध्ये, त्या छत्रपतींनी स्वराज्याची संकल्पना, या बहुजनांचं स्वराज्य पताका झेंडा आणि समतेची पताका फडकवणारा त्या स्वराज्याचा लोहपुरुष सन्माननीय शरद पवार आहे. ज्यांनी स्वराज्याची संकल्पना मांडत असताना तुमच्या माझ्या स्वराज्याच्या शेतकऱ्याचं रक्षण केलं. दिलदार मनाचा राजा या समाजाचं गुन्ह्या गोविंदानं महाराष्ट्र नांदावा आणि महाराष्ट्राचं सुडाचं राजकारण संपून जावं ही संकल्पना मांडणारे शरद पवार आणि त्यांचा पक्ष हे सुडाचं राजकारण आहे. मित्रांनो, लोकशाही सुडाचं राजकारण करायचं नसतं, हा लोकशाहीच्या लोकांच्या हितासाठी राजकारण करणारा नेता पाहिजे आणि ते नेतृत्व तुम्हाला येणाऱ्या 7 तारखेला एक संयमाचं नेतृत्व कधी झुकू देऊ नका. हा सह्याद्री कुठल्या दिल्ली शहराच्या तख्तापुढे झुकला नाही आणि झुकणारही नाही. तुमच्या माझ्या साक्षीनं ज्या सहकार महर्षीचा दान मागतोय त्या मताचं दान तुम्ही झोळी भरून द्या, तो हक्क आहे. तुमच्या दारात येणारा मताचं दान देणारा हा मतदार हा राजा असतो. हे तुमच्यासाठी स्वराज्य निर्माण केलंय आणि त्या स्वराज्याची संकल्पना माननीय शरद पवारांनी आजपर्यंत जिवंत ठेवलेली आहे आणि ती जिवंत ठेवा. तुमचा सन्मान आहे तुमच्या डोक्यावरती टोपी, तुमचा सन्मान आहे, तुमचा फेटा, हे स्वराज्य तुमचा सन्मान आहे. ज्या छत्रपतीने हे रयतेचं राज्य निर्माण व्हावं ही संकल्पना मांडली, ते स्वराज्य तुम्हाला टिकवायचं असेल तर येणाऱ्या 7 तारखेला ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी तुमच्या अंगठा, तुमचा अंगठा आहे तो गुलाम होऊन देऊ नका. ही गुलामगिरीची लष्करं तुम्हाला उघडून फेकून द्यावी लागतील. आणि जे धर्माचं राजकारण करतायत, जे जातीचं राजकारण करतायत, जे जाती जातीमध्ये भिंती उभा करतायत, हे गावगाड्याचं राजकारण आहे मित्र. चौकटीत असणारा हा समाज चौकटीतच राहू द्या. आणि येणाऱ्या 7 तारखेला सन्माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. प्रत्येकाने आपल्या आईला, बहिणीला, भावाला सांगायचंय, हक्काने सांगायचंय. आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विचाराचं, सर्व साहेबांच्या विचाराचा महाराष्ट्र, सहकार महर्षींच्या विचाराचा महाराष्ट्र, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये सहकार उभा करून, कारखानदारी उभा करून हे स्वराज्य टिकवण्याचं काम केलं, शेतकऱ्याच्या हाताला, शेतकऱ्याच्या घामाला दाम द्यायचं काम केलं, त्या सन्माननीय पवार साहेबांना तुम्हाला निश्चितच आठवणीत ठेवावं लागेल. हे त्यांचं योगदान आहे. येणारी निवडणूक, हे येणारं वादळ, हे तुम्हाला वादळ आहे, हे कौरवांचं वादळ आहे. मला या माढा लोकसभेच्या मतदारसंघातल्या सर्व जनतेला सांगायचं आहे, माढा लोकसभा मतदारसंघातला हा मतदारसंघ कृष्ण आहे आणि या कृष्णाच्या रथावर अर्जुन म्हणून धैर्यशील मोहिते पाटील आहेत. तुमच्या मताचा, एका मताचा अधिकार हे सक्षम मत या लोकशाहीला उद्या लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम करल. तुमच्या संकल्पना, तुमची आशा जर मजबूत किल्ला असेल असेचा तर स्वराज्याची पताका फडकायला वेळ लागत नाही. आणि हे राजकीय अपंगत्व आलंय महाराष्ट्राला साहेब, हे राजकीय अपंगत्व हे नेस्त करायचं असेल तर येणारी लोकशाही तुम्हाला मजबूत करायची असेल तर येणाऱ्या 7 तारखेला निश्चितच मला एवढं सांगायचंय, हे उजनी धरण श्री शंकरराव मोहिते पाटलांच्या सहकारातून उभा राहिलंय. आणि मला आता एवढंच सांगायचंय माढा लोकसभेच्या मतदारसंघातल्या जनतेला की या धरणात आता कुणालाही मुतू देऊ नका. येणारी लोकसभा तुमच्यासाठी हक्काची आहे आणि येणाऱ्या 7 तारखेला हा मताचा जागर तुम्ही निश्चितच या स्वराज्याला उभा करण्यासाठी देताल. येणाऱ्या 7 तारखेला तुमचं बहुमोल मत तुमचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला द्यावं आणि स्वराज्याची सेवा करण्याची पुन्हा एकदा पवार साहेबांना बळ द्यावं, एवढंच मी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय विजयरावजी भगत साहेब. माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, काँग्रेस आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी, मित्र पक्ष व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री धैर्यशील भैया राजसिंह मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ व करमाळा तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार सन्माननीय नारायणआबा पाटील साहेब यांच्या प्रवेशाच्या निमित्तानं या ठिकाणी देशाचं पितृतुल्य नेतृत्व आदरणीय सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं. सन्माननीय साहेबांचा स्वागत सत्कार सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि नारायणआबा पाटील साहेब यांनी करावा, मी अशी त्यांना विनंती करतो. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान, यांचा सत्कार आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि करमाळा तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय नारायणआबा पाटील साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे.
या ठिकाणी या देशाचे नेते, तुम्हा सर्वांची अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता आणि आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. अरे तलवारे महाराष्ट्राची झालाय, नमता झालाय. हे 83 वर्षांचा योद्धा नाही कधी झुकणार. तमाम मतदार बांधवांना आहे शरद पवार. संबंधित आदरणीय साहेबांचं ऐतिहासिक स्वागत करायचे. महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
अगदी थोडक्या शब्दामध्ये या ठिकाणी व्यक्त करावे. सन्माननीय वैभवराजे जगताप, सिंह होळकर साहेब.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, तसेच महाराष्ट्राचे नेते आदरणीय उमेदवार धैर्यशीलभाई मोहिते पाटील, आपल्या तालुक्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील, आदरणीय गुळवे, सर्व व्यासपीठ. आज करमाळा तालुका म्हणजे नामदेवराव जगतापांच्या नावाने ओळखला जाणारा हा तालुका. आदरणीय पवार साहेबांबरोबर सुद्धा नामदेवराव साहेबांनी त्या काळामध्ये काम केलं. तसेच दुसरी पिढी जयवंतराव जगताप देखील पहिल्या आमदारकीच्या मध्ये पवार साहेबांबरोबर काम केलं. नंतरच्या आमदारकीमध्ये शिवसेनेबरोबर आम्ही काम केलं. आज करमाळा तालुक्यामध्ये जेवढे जे काय स्थानिक स्वराज्य संस्था असतील याचं उभारण्याचं काम आदरणीय नामदेवराव जगतापांनी केलं. त्याच पद्धतीनं जगताप गट म्हणजे सर्वसामान्यांचा, सर्व समाजातला घटक घेऊन चालणारा हा गट म्हणून ओळखला जातो. आणि त्याचीच कास म्हणून आज आम्ही पवार साहेबांबरोबर, आदरणीय दादांबरोबर तुतारीच्या मागे खंबीरपणाने उभा राहणार आहे. आदरणीय आपण आहे आदरणीय पवार साहेब, ही पैसे देऊन आलेली गर्दी नाहीये. तुम्ही येणाऱ्या म्हणल्यानंतर एवढ्या उन्हाचे सुद्धा लोक सकाळ 7 वाजल्यापासून ह्या ठिकाणी वाट बघतायत आणि ही गर्दी पाहताच धैर्यशील भाई तुम्ही आज निवडून आलाय ही या ठिकाणी मी सांगतो.
पूर्ण ताकदीनं जगताप गट ही धैर्यशील भैयांच्या मागे पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला सांगतो A to Z मतदान करून घेईल एवढी मी या ठिकाणी खात्री देतो. आणि आजपासून तुम्ही गेलं की होम टू होम पूर्ण शहराचा कायापलट करून सगळे समाजामध्ये पवार साहेबांचे असतील हे सर्व विचार वाचवण्याचे आणि घटना आपली धोक्यात आलेली आहे. आज ह्या लोकांमध्ये जेवढं बोलावं तेवढ्या गोष्टी कमी, 1 लाख पानाचा ग्रंथ भरेल 10 वर्षामध्ये इतके उचापाटे केलेले ह्या लोकांनी. त्याच्यामुळं माझ्यापेक्षा विचारवंत थोरवंत लोक या ठिकाणी त्यांचे विचार व्यक्त करणार आहेत, त्याच्यामुळे मी अधिक वेळ घेत नाही. पण तुतारी आलीच पाहिजे, तुम्हाला आपल्या कर्माची शान दाखवायची, पवार साहेबांची दाखवायची. त्यामुळं यंदा धैर्यशील मोहिते पाटलाचा हा विजय झाला पाहिजे. अधिक बोलत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय वैभवराजे जगताप साहेब. यानंतर माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, काँग्रेस आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी मित्र पक्ष व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय धैर्यशील भैया राजसिंह मोहिते पाटील हे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. सर्वांनी हात उंचावून टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. सन्माननीय धैर्य
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होतोय. नारायणाबा मित्र सहकारी वैभव जगताप, लोकसभा इलेक्शनचं जसं उजाळा देत होती सकार मोर्चे शंकरराव मोहिते पाटील साहेब असतील, मंडळी असतील, युवक बंधू असतील, करून देत होते. सुरुवात केली, भैयाला घरात बसून देऊ नका, आम्हाला काहीतरी बोलायचं आहे, भैयाला घेतली तर याद राहता. परत राजकारण म्हणून मोहिते पाटील नाही, तुम्ही खासदार होण्यासाठी नाही, ही इथं बसलेल्या जनतेसाठी हा लढा द्यायला तरुण बोलत होते. जे कुटुंबाच्या कानावर घातलं की दादा माढा लोकसभा बोलून दाखवत आहे, आता आपली इलेक्शन हे आपल्या कुटुंबासाठी नाही लढायचं, तर राजमाता अहिल्यादेवी, महात्मा फुले काम केलं, हे जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जायचं आणि साहेबांना साथ द्यायची, कारण का अलीकड घराच्या मालकाला सुद्धा तुझं घर नाही म्हणणारी लोक आपल्या महाराष्ट्रात पैदा झालेले आणि त्यांना दाखवून द्यायचं आहे घराचा मालक कोण आहे ते. आणि काय बोलणार नाही मी, फक्त साहेबांसमोर मला करमाळा तालुक्यातल्या मागण्या मांडायच्या आहेत. करमाळा.
मांगी तलावाचा कुकडी प्रकल्पामध्ये समावेश झाला पाहिजे. त्याच पद्धतीने रिटेवाडी उपसा सिंचन योजना झाली पाहिजे. पुराचं पाणी जे वाहून जाते ते उपसा करून त्यांची एकदम वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी. मध्यंतरी मी गेलो होतो पांडेगणामध्ये. पांडेगणामध्ये मला शेतकऱ्यांनी सांगितलं, भैया गेल्या वर्षी कांद्याला पट्टी निर्यातीवर बंदी आणल्यामुळं फक्त 1 लाख रुपयाची पट्टी मिळाली. दूध आज 25 रुपयाला आहे, त्याला मात्र रोज खायला घालायचं. माध्यमातून पेट्रोलच्या दरवाढी, गॅसच्या साथ देणार आहे. रिटेवाडी उपसा झालेले आहेत या भागामध्ये करायचं की आपल्या एक्सपोर्ट झालं आणि एकट्या सोलापूर जिल्ह्यात, त्यामुळं करमाळा तालुक्यामध्ये माझा पटपुरवठा झाला. एक वर्ष झाले MIDC, तिथं लाईट नाही, पाणी नाही. साहेब, मी जसं मागाशी बोललो, रस्ते आणि झालं तर नुसतं केळी एक्सपोर्ट नाही तर इथंच उपपदार्थ बनतील. केळीचाच रिकामा जातं. दादा वरच्या एक शेतकरी असतो, तो आपलं तो धडधाकट मला कशाला मागतोय, हा बसता का नाही आता नाही आमच्या जिल्ह्याला अशी परिस्थिती निर्माण की आदरणीय साहेब आहे तिथं स्टेजवर आहे. एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकासाच्या दृष्टीनं आपलं मनोगत या ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ नेते शाहूदादा फडतरे साहेब यांना मी विनंती करतो. अवघ्या
हिंदू देशाचा प्रधानमंत्री फक्त पोट भरणार आहे का? दोन गाडी त्या ठिकाणी गेली, त्या गाडीचा नंबर गुजरात मधला होता. पहिले शहीद झाले. मणिपूर मधल्या महिलेला त्या देशाच्या सीमेवर मंडळीला विवस्त्र अवस्था असं मी तुम्हाला विचारतोय, धैर्यशील मोहिते पाटलाचं सोनं करायचंय का? 100%. आणि मला वाटतं ही सोनं लोकसभेमध्ये जाईल, ही सोनं ह्या तालुक्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या 7 तारखेला आपण तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्हासमोरचं बटन दाबायचंय आणि लाखो लाखोच्या संख्येनं मान्य धैर्यशील भैया मोहिते पाटलांना निवडून द्यायचंय. धैर्यशील भैयाला मी जाता जाता एवढंच सांगाल, मोहिते पाटील तुमच्या नावात मोहिते आहे, तुम्ही संपूर्ण 6 तालुक्यातल्या लोकांना मोहित करा, त्यांना धीर द्या, धैर्य द्या आणि विजय निश्चित करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय शाहूदादा फडतरे साहेब. यानंतर माळशिरस तालुक्याचे नेते सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब.
करमाळा या ठिकाणी आयोजित केलेल्या सभेच्या निमित्तानं या महाराष्ट्रासाठी लढणारे एक जाणतं नेतृत्व, ज्यांच्या बळावरती, ज्यांच्या विश्वासावरती, ज्यांच्या धैर्यावरती हे राज्य आज पेटून उठलेलं आहे, ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आमच्या तालुक्यातील आणि राज्याचं एक अजात शत्रू व्यक्तिमत्व आदरणीय विजयदादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय काकासाहेबजी साठे, आमचे सहकारी रजत जामखेड रोहितदादा, या ठिकाणी अभयसिंह जगताप, सगळीच कंपनी आहे. आज अशी छोटीशी अपेक्षाही व्यक्त सरकार आलं म्हणजे यांच्याकडे समुद्र होता आणि माळशिरस तालुक्याच्या मित्रांनो, याने आम्हाला काय दाखवलं? पाणी तर दिलंच नाही, उलट असं सांगितलं अजितदादाच्या धरणातलं पाणी प्या. अजितदादाचं धरण माहिती आहे तुम्हाला? मित्रांनो, गेल्या 7-8 दिवसामध्ये तुम्हा जनतेला माहित नसेल, पण या ठिकाणी अभिजित दादा आहे, आम्ही सगळे मंडळी आहे, आम्ही आणि मोहिते पाटील एक.